नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे विद्यमान राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांच्या एका मोठ्या वक्तव्याबद्दल, ज्यामध्ये त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण हिच्या भोकर मतदारसंघातील विजयाबद्दल केलेली एक धक्कादायक कबुली दिली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे एक वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत अशोक चव्हाण यांनी सांगितले की भोकर मतदारसंघाचा विजय सोपा नव्हता. यासोबतच त्यांचे काँग्रेस पक्षाचे त्यांनी काँग्रेस पक्षाने त्यांना घेरण्यासाठी मोठी तयारी केली होती, असाही दावा चव्हाण यांनी केलेला आहे. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षावर गंभीर आरोप करत असे म्हटले की भोकरमध्ये पाण्यासारखा पैसा वापरण्यात आला. यामुळे श्रीजया चव्हाण यांना विजय मिळवण्यासाठी मोठ्या अडचण सामना करावा लागला. मंडळी, तुमचं या घटनेवर काय मत आहे? कृपया तुमचा विचार कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.